आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरमधील वडोलगाव येथे रस्त्याच्या दुरावस्थेमुळे सिलेंडरची एक रिक्षा टेम्पो पलटी झालाय. दुर्दैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. वडोलगाव परिसरात काही ठेकेदारांनी प्रशासनाकडून नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी रोड खोदून ठेवले. त्यानंतर ते खड्डे काही ठिकाणी अर्धवट भरून ठेवल्यामुळे ते खड्डे आता खचत आहेत. सदर ठेकेदार हे काम पूर्ण करत नसल्यामुळे तिथल्या नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. रस्ते करून ठेवल्याने दोन अपघात या ठिकाणी झाले आहेत. रस्ते खोदून अर्धवट रस्ते ठेवणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे अशी मागणी यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी केलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. मी यशोदा सामाजिक संस्थेचा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव या नात्याने मी आज तुम्हाला एक सूचना देऊ इच्छितो की वडोलगाव या ठिकाणी मोठ्या संख्येने रहिवासी लोक राहतात. या नुकत्याच आता 6 ते 5 महिन्याच्या दरम्यान तिथे नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं होतं. ती पाईपलाईन टाकून पण झाली. इतर रहिवाशांना पाणी येतो न येतो तो नंतरचा भाग झाला, कारण ते पाईपलाईन टाकून किती फायदा झाला किंवा किती नुकसान झालं हे रहिवासी संघटनेचीच लोक किंवा तिथले रहिवासी सांगू शकतील. आता नुकतीच आजच्या दिनांकाची गोष्ट आहे की तिथे जे रोड खोदून ठेवले ते आतापर्यंत बनवलेले नाहीच आहेत. त्या रोडच्या मुळं आज सिलेंडरची गाडी ही गावामध्ये येत होती. गाडी ही गावामध्ये आली असताना रोड हा व्यवस्थित बनलेलाच नाही आहे, ते खोदकाम करून ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी सिलेंडरची गाडी ही पलटी झाली. पलटी झाल्यामुळं तिथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.